नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ प्रधानमंत्री पीक विमा योजनेवर आहे. मित्रांनो, पीक विमा योजनेला आता पुढच्या महिन्यापासून सुरुवात होणार आहे. मित्रांनो, 1 जुलै 2025 रोजी पीक विमा भरणे सुरू होणार आहे. मित्रांनो बघा, यावर्षी जो 1 रुपयाची जी पद्धत आहे, 1 रुपयापासून पीक विमा योजना हे बंद होणार आहे आणि ही जी योजना आहे पीक विमा योजना हे पुढच्या महिन्यापासून 1 तारखेपासूनच सुरू होणार आहे. 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत या पीक विमा भरण्याची शेवटची तारीख राहील. तर तुम्हाला आता पुढच्या महिन्यापासून पीक विमा भरायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो बघा, किती आहे हे ते आपण पाहून घेऊया. बघा, सोयाबीनला 1160 रुपये आहे, कापाशी 900 रुपये, तूर 470 रुपये, मका 90 रुपये, मूंग 70 रुपये. मित्रांनो, अशा प्रकारे इथं पीक विम्यात व्हॅल्यू दिलेली आहे. मित्रांनो बघा, आपण सर्वात मोठी ही अपडेट आहे आणि जे तुम्हाला इथे कंपल्सरी करण्यात आलं आहे. बघा, फार्मर ID नसेल तर पीक विमा भरण्याची लाभ मिळणार नाही. मित्रांनो बघा, TV9 मराठीची ही बातमी आहे आणि जर तुमच्याकडे फार्मर ID जर नसेल तर तुम्हाला यंदा पीक विमा भरता येणार नाही. ज्यांनी कोणी फार्मर ID काढलेली नाही त्यांनी कृपया करून लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्यावे, कारण या फार्मर ID शिवाय तुम्हाला पीक विमा भरता येणार नाही. फार्मर ID नसेल तर पीक विमा भरता येणार नाही. मित्रांनो बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2025 1 जुलैपासून सुरू होणार आहे. तर खालील आपण एक तक्ता बघणार आहोत. या तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे पीक विम्याची रक्कम भरणे आवश्यक आहे. मित्रांनो बघा, इथे पिकाचे नाव आहे व इथे 1 हेक्टरद्वारे किती भरावे हे इथं लिहून आहे. सोयाबीनमध्ये 1 हेक्टरमध्ये किती आणि तूरमध्ये किती आहे. मित्रांनो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता व किती पीक विमा भरायचा आहे हे तुम्ही इथे बघू शकता. बघा, विमा भरण्यासाठी फार्मर ID ही आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे फार्मर ID जर आत्तापर्यंत काढली नसेल तर कृपया करून लवकरात लवकर तुम्ही फार्मर ID काढायचं आहे. तर आज हेच अपडेट तुम्हाला द्यायची होती की पीक विमाला आता 1 तारखेपासून पुढच्या महिन्यापासून पीक विमा भरायला सुरुवात होणार आहे. तर ज्यांना कोणाला पीक विमा भरायचा आहे ते 1 तारखेपासून पीक विमा भरू शकता व 31 तारीख ही शेवटची तारीख असणार आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. पीक विमा भरायला मित्रांनो सुरुवात होणार आहे. या व्हिडिओला नक्की शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. धन्यवाद.